नमस्कार मंडळी, आज आपण असा पदार्थ बनवणार आहोत जो या थंडीमध्ये तुम्हाला उष्णता देण्याचं काम करेल. असा पदार्थ जो बनवायला खूप सोपा आहे, जो तुमची रोगप्रतिकारक शक्ती वाढवणार आहे, खूप जास्त हेल्दी आहे, तुमच्या स्किनसाठीही चांगला आहे, ज्याच्यामुळे तुमच्या स्किनचा कोरडेपणा कमी होईल, तुमचे हाडे मजबूत होतील आणि जर तुम्हाला सांधेदुखीचा त्रास असेल तर त्याच्यामध्येही तुम्हाला खूप फायदेशीर होईल. आणि तो पदार्थ म्हणजे टम्म फुगलेल्या मऊसूत तिळाच्या पोळ्या, ज्या करणं खूप सोपं आहे आणि त्या खूप टेस्टी लागतात. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. आधी आपण पोळ्यांसाठीची कणिक मळून घेऊया. त्यासाठी मी चाळणीमध्ये तीन कप गव्हाचं पीठ घेत आहे. आपल्या पोळ्या मस्त खुसखुशीत व्हाव्या यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये दोन मोठे चमचे बेसन पीठ टाकायचं आहे. आता त्याच्यामध्ये मी टाकत आहे चवीसाठी मीठ आणि त्यानंतर दोन चमचे तेल आपल्याला चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ओतायचं आहे. तेल गरम आहे त्यामुळे सुरुवातीला ते चमच्याने हलवून घ्यायचं आणि नंतर हाताने आपल्याला ते तेल सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला छान घट्ट कणिक मळून घ्यायची आहे. जशी आपण चपात्यांसाठी मळतो त्याच्यापेक्षाही आपल्याला थोडी घट्ट कणिक मळायची आहे. कणिक मळून झालेली आहे. आता याला वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं, म्हणजे ती सुकणार नाही आणि थोड्या वेळासाठी ती भिजत ठेवायची. जोपर्यंत कणिक भिजत आहे तोपर्यंत आपण पोळ्यांसाठीचं सारण बनवून घेऊयात. मी गॅसवरती कढई ठेवलेली आहे आणि कढई थोडी गरम झाली की त्याच्यामध्ये आपल्याला एक कप तीळ टाकायचे आहेत. गॅसची फ्लेम बारीक ठेवून तीळ चांगले चटचट वाजेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता की आपले तीळ भाजून झालेले आहेत, त्यांचा कलरही चेंज झालेला आहे आणि ते थोडेसे फुगलेले आहेत. आता हे भाजलेले तीळ एका ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवायचे. आता कढईमध्ये आपल्याला एक कप शेंगदाणे टाकायचे आहेत आणि शेंगदाणे देखील बारीक गॅसवर छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. आता हे देखील एका ताटामध्ये थंड होण्यासाठी ठेवायचे आहेत.
आपल्या सारणाला थोडंसं बाइंडिंग यावं आणि सारण छान टेस्टी व्हावं यासाठी आपण याच्यामध्ये अर्धा कप बेसन पीठ टाकणार आहे आणि बेसन पीठ देखील आपल्याला भाजून घ्यायचं आहे. बेसन पिठाचा कलर चेंज झालेला आहे, आपलं बेसन पीठ भाजून झालेलं आहे. आता हेही थंड करायला ठेवायचं आहे. आता भाजून घेतलेल्या सगळ्या गोष्टी आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहेत. मी तीळ मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेला आहे आणि ते आपल्याला छान बारीक करायचं आहे, म्हणजे आपलं सारण एकदम बारीक आणि मऊ होईल आणि पोळ्या लाटताना ते बाहेर येणार नाही. मी शेंगदाणे सुद्धा बारीक केलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता की मी एकदम मऊ बारीक करून घेतलेला आहे. आणि बारीक करताना आपल्याला मिक्सरचं बटन चालू आणि बंद करत करत करायचं आहे, म्हणजे तिळाला किंवा शेंगदाण्याला तेल सुटणार नाही. बारीक करून घेतलेले तीळ, शेंगदाणे आणि बेसन पीठ मी एका परातीमध्ये घेतलेलं आहे आणि आता आपल्याला त्याच्यामध्ये एक कप चिरून घेतलेला किंवा खिसून घेतलेला गूळ टाकायचा आहे. आता हे सगळं आपल्याला परत एकदा मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून बारीक करून घ्यायचं आहे. त्यामुळे गूळही छान मिक्स होईल आणि बारीक होईल आणि आपल्या पोळ्या मस्त मऊ होतील. तुम्ही बघू शकता की आपलं सारण तयार आहे आणि माझं सारण खूप सुकं झालेलं आहे, कारण मी त्याच्यामध्ये एक कपच गूळ टाकलेला आहे आणि माझ्यासाठी एवढं गोड इनफ आहे. जर तुम्हाला जास्त गोड हवं असेल तर तुम्ही गुळाचं प्रमाण अजून वाढवू शकता. आपली कणिकही छान भिजलेली आहे आणि सारणही तयार आहे. आता आपण पोळ्या बनवायला घेऊया. परत एकदा कणिक आपल्याला थोडीशी मळून घ्यायची आहे. त्यानंतर मी एक छोटासा कणकेचा गोळा घेतलेला आहे आणि आपण पुरणपोळीला जसा उंडा बनवून घेतो अगदी आपल्याला तसाच उंडा बनवायचा आहे. मध्ये थोडा जाड ठेवायचा आहे आणि कड्याने पातळ बनवायचा आहे. उंडा बनवून झाला की अशा प्रकारे आपल्याला त्याच्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे आणि नंतर तो उंडा व्यवस्थित पॅक करून घ्यायचा आहे. आता याची आपण पोळी लाटून घेऊया. मी उंड्याला थोडंसं पीठ लावून घेतलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला ती मधून लाटायची दोन वेळा आणि नंतर मात्र ती आपल्याला फक्त कडेने लाटत राहायचं आहे आणि अगदी हलक्या हाताने लाटायचं आहे, म्हणजे पोळी फुटणार नाही आणि सारण बाहेर येणार नाही.
तुम्ही बघू शकता की आपली मस्त पोळी लाटून झालेली आहे आणि बऱ्यापैकी कडेपर्यंत सारण पसरलेलं आहे. आता ही पोळी आपण भाजून घेऊया. मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती आपल्याला पोळी टाकायची आहे. खालच्या साईडनी अशी थोडी थोडी फुगलेली दिसली की पोळी पलटायची आहे आणि तुम्ही बघू शकता की आपली पोळी कशी मस्त फुगत आहे. पोळी कुठल्याही प्रकारची असो, पुरणाची असो किंवा तिळाची असो, ती अशी टम्म फुगलेली दिसल्याशिवाय पोळी करणाऱ्यांना बरं वाटत नाही. हे एक प्रकारचं सुख आहे. आणि आता आपल्याला याच्यावरती मस्त तेल लावायचं आहे किंवा तूप लावायचं आहे आणि ती अशी गरम गरम तूप टाकून आपल्याला सर्व करायची आहे. मी बाकी सगळ्या पोळ्या बनवून घेतलेल्या आहेत आणि त्याही अशा मस्त टम्म फुगलेल्या आहेत. या थंडीमध्ये तुम्ही अशा प्रकारच्या पोळ्या नक्की बनवून पहा. जर तुम्हाला सारखं सारखं गोड खावंसं वाटत असेल आणि तुम्हाला हेल्दी खायचं असेल तर अशा प्रकारच्या पोळ्या एक बेस्ट ऑप्शन आहे. अशा प्रकारच्या तिळाच्या पोळ्या जर तुम्ही सकाळी नाश्त्याला खाल्ल्या तर त्या तुमची दिवसभर एनर्जी टिकवून ठेवण्यास मदत करतील. सो या पोळ्या तुम्ही या थंडीमध्ये नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट करून सांगा. माझं नाव आहे गौरी आणि जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर तुमचे खूप आभार. Bye bye.